नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण एल एल बी तीन वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी महाराष्ट्राच्या सी ई टी सेलने जे कॅपच्या प्रक्रियेचे टेंटेटिव्ह शेड्यूल दिले आहे ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघूया कॅप फेरी क्रमांक एक. या कॅप फेरी क्रमांक एकची सुरुवात होते नोंदणी व पडताळणी. पहिल्या कॅप फेरीसाठी उमेदवार नोंदणीचा कालावधी आहे तीस जून ते एकवीस जुलै. तसेच दस्तऐवजांची ई पडताळणी म्हणजेच ई स्क्रुटिनीचा दिनांक आहे एक जुलै ते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. या दरम्यान या गोष्टी होणार आहेत. त्यानंतर कॅप राऊंड एकसाठी अल्फाबेटिकली लिस्ट जाहीर करण्यात येईल. ती आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारनंतर म्हणजे दुपारी चार नंतर प्रसिद्ध होईल. जर यादीमध्ये काही त्रुटी असतील तर उमेदवारांना एकोणतीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान अर्जात सुधारणा करू शकतात. तर अंतिम यादी ही दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच नंतर जाहीर करण्यात येईल. त्यानंतर कॉलेजचा पर्याय व प्रवेश. राऊंड एक आणि राऊंड दोनसाठी कॉलेज पर्याय निवड फॉर्म भरायचा कालावधी आहे तीन ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. राऊंड एकचे कॉलेज अलॉटमेंट आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच नंतर होईल. उमेदवारांनी अकरा ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घ्यावा लागेल. त्यानंतर कॉलेजेस चौदा ऑगस्टला प्रवेश घेतलेल्या उमेदवारांची माहिती पोर्टलवर अपडेट करतील. त्यानंतर येतो CAP round two. CAP round दोनसाठी उपलब्ध जागांची यादी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होईल. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच नंतर कॅप राऊंड दोनचे अलॉटमेंट होईल. प्रवेश प्रक्रिया वीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होईल. कॉलेजेस तेवीस ऑगस्टला प्रवेश घेतल्याची माहिती पोर्टलवर टाकतील. त्यानंतर येईल कॅप राऊंड तीन. कॅप राऊंड तीन जे सी ई टी उत्तीर्ण उमेदवार अजून नोंदणीकृत नाहीत त्यांनी तीन ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नोंदणी करावी. राऊंड तीनसाठी उपलब्ध रिक्त जागा तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दाखवण्यात येतील. चोवीस ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान अर्जात सुधारणा आणि कॉलेज पर्याय निवड शक्य आहे. त्यानंतर येतो फेरी क्रमांक तीनची गुणवत्ता यादी व प्रवेश. ई स्क्रुटिनी दिनांक चोवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होईल. तसेच अल्फाबेटिकली गुणवत्ता यादी ही तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होईल. त्यावर हरकती एक ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात देता येतील. अंतिम गुणवत्ता यादी ही सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच नंतर प्रसिद्ध होईल. राऊंड तीनचे अलॉटमेंट नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच नंतर होईल. प्रवेश दहा ते तेरा सप्टेंबर दरम्यान घ्यायचा आहे. कॉलेजेस पंधरा सप्टेंबरला पोर्टलवर माहिती अपलोड करतील. त्यानंतर येतो तो म्हणजे ए सी ए पी म्हणजेच संस्था स्तरावरील प्रवेशासाठी उर्वरित जागा. सोळा ते अठरा सप्टेंबर दरम्यान उमेदवारांनी कॉलेजचे पर्याय ऑनलाईन भरायचे आहेत. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कॉलेजेस त्यांच्या लॉग इनद्वारे मेरिट लिस्ट तयार करतील आणि ती त्यांच्या वेबसाईटवर व कॅप पोर्टलवर प्रसिद्ध करतील. वीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत उमेदवारांनी मेरिट यादीनुसार प्रवेश घ्यावा. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम कट ऑफची तारीख आहे. यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रवेश मान्य केला जाणार नाही. मित्रांनो, काही इम्पॉर्टंट गोष्टी. कोणत्या प्रकारचं ॲडमिशन पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर दिले जाणार नाही. त्यानंतर ज्या काही कॅपच्या स्टेप्स आहेत त्या सी ई टी पोर्टलवरूनच पूर्ण कराव्यात आणि आपले कागदपत्रे आणि नेहमी सी ई टी सेलच्या वेबसाईटवर अपडेट्स चेक करत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी लॉ टॉक्स मराठीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.